देवाला नैवेद्य खाऊ घालू नये. आता आपली आई काय म्हणते बरं? अय पिस्तोले, तू उठ रे, उठ उठ ना. आता आपली आई काय म्हणते? देवाला नैवेद्य, अरे बोल ना, देवाला नैवेद्य दाखवून ये, फक्त दाखवून ये, खाऊ घालू नको, दाखवून ये. नामदेव महाराजांना नाही सांगितलं देवाला नैवेद्य खाऊ घालू नये. नामदेवराय निघाले, देवाची पुढे नैवेद्य ठेवला, देव का खायला तयार नाही. नामदेव महाराजांना वाटलं रोज माझी वडील आता दामोशेटी देव खातो, पण आज मी आला तेव्हा खात नाही, प्रॉब्लेम काय? तर नामदेव महाराजांनी देवाला शपथ घातली, देवा तू जर माझ्या हातचा नैवेद्य नाही खाला ना, मी तुझ्याच पायवती माझा प्राण अर्पण करेन. दगडाची मूर्ती चमत्कार पहा बरं. काय
पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो, पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो,
पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो, पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो,
पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो, पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो,
पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो, पाषाणाची मूर्ती थरथरा कापते.
जेऊती मागती नाम्यामध्ये, जेऊती मागती नाम्यासमे,
जेऊती मागती
जेऊती मागती नाम्यासमे, जेऊती मागती नाम्यासमे,
जेऊती मागती नाम्यासमे,
पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो, पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो, पाषाणाची मूर्ती थरथरा कापते हो, पाषाणाची मूर्ती थरथरा कापते.
पाषाणाची मूर्ती थरथरा कापते. पाषाणाची मूर्ती
पाषाणाची
थरथरा कापते.
पाषाणाची
पाषाणाची मूर्ती
कापते. पाषाणाची मूर्ती थरथरा कापती, जेवती मागती नामे सगळे.
जेवती मागती, एवढी ताकद आहे. चमत्कार पहा ना.
म्हणून महाराज म्हणता, कोण कहता है भगवान खाते नहीं, नामदेव राय की तरह तुम खिलाते नहीं. कौन कहता है भगवान आते नहीं, द्रौपदी की तरह हम बुलाते नहीं. कौन कहता है भगवान सोते नहीं, माँ यशोदा की तरह हम सुलाते नहीं. कौन कहता है भगवान रोते नहीं, राधा रानी की तरह हम प्रेम करते नहीं. एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा
बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा
राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा
जय हो माऊली.
क्या होते आंसू क्या पीड़ा होती है, क्यों दर्द उसका है जो आके होती। एक बार तो प्रेम कर कर देखो मेरे सावरिया, राधा रो रो कहे। एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा एक बार तो राधा बन कर देखो मेरे सावरिया, राधा रो रो कहे हो।
हे चमत्कार आहे. आपण जो खाऊ घालायला लागलो देवाला, कुत्र सुद्धा नाही खात, कुत्र सुद्धा. आपल्या डाव्या हातात काठी असते आणि उजव्या हातात भाकरी. येऊ ते कुत्र जवळ आलं, भाकरीचा माग करायचा आणि काठीचा ठोका टाकायचा. असंच आहे ना. ज्या अर्थी कुत्र खात नाही देव तर काय. ही खाऊ घालण्यामध्ये प्रेम असलं पाहिजे. विठ्ठल. आणि तेवढंच नाही, नामदेवाच्या कीर्तनात नाचले. कोण नाचले?
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
इथं नाचलं पाहिजे, इथं देव नाचतो. आपले पुढं कुठे नाचतात? डीजे पुढं चुम्मा दे चुम्मा दे, पप्पे दे पप्पे दे पारूला. तुमची फाटलेली आहे मागून मागून ना की छड्डे फाटे. पुढच्याला म्हणतो फडून टाकेन फडून टाकेन फडून टाकेन, ही कोण शिवी. बाई वाड्यावर या राहतो भाड्याच्या घरात आणि बाईला बोलवतो वाड्यात. सोनू तुझ्या माझ्यावर भरोसा नाही का? बापाचच नाही सोनू तर कसं राहील? मला मुख्यमंत्री झालं सर वाटतंय. चेन वडवड तुझ्या आधी मुख्यमंत्री आला बाबूराव. बाबूराव इथं का येत नाही ताल कुटायला? तिथंच का जातो? बाबूरावला प्यायला भेटणार ना, ते असं आहे. गडुराचं पाणी गडुराचं पाणी कशाला डवलीलं? नागाच्या पिल्लाला तू कशाला डवलीलं? नागाच्या पिल्लाला तू कशाला डवलीलं? डीजे रमेश मुतलं छड्डीत. इथं नाचलं पाहिजे, इथं देव नाचतं. म्हणून नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगे. वा वा वा, पकड पकड, टाळी टाळी टाळी. थांबा थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं. धक्का जाते नत्ता धक्का जाते.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
पकवाज, पकवाज, पकवाज. टाळी टाळी.
वा वा वा.
टाळी टाळी टाळी. वाट्यावर बसलेले.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
वा वा वा, पकवाजांसाठी टाळी वाजव. आता ह्या गावात डीजेची काही गरज आहे का? नाही नाही नाही, डीजेची काय गरज आहे का? आता इथं डीजे आला ना इथं, पण फक्त एकच कमी आहे गावात, फक्त डीजे पुढे नाचायचं. हे पोर लय भयानक डीजे पुढे नाचायचं. चुम्मा दे बाई वाड्यावर या. ते नवीन गाणं कोणतं नाही आता का आजकालचं? ते कोणतं गाणं? गेल्या वर्षीचं गाणं कोणतं रे? तू उठ रे, उठ. ते मागच्या गेल्या वर्षीचं कोणतं गाणं? अरे उठ नाही, सांग ना, अरे सांग, घाबरू नको, मी याच गावातला आहे, सांग.
कोणी सांगितलं आता? तू रे, तुझ्या मामाला पोरगी आहे का? उठ उठ. तुझ्या मामाला पोरगी आहे का? नाही, तुझं काही खरं नाही. तू रे असाच मोकळा, उठ. तुझ्या मामाला पोरगी किती? आपल्याला एकच लागत आहे. विठ्ठल तुला तुला नाही, तू झाला गोसाई. आणि तू नाही, ए आय तू रे, तुला आहे का? अरे किती आहे तुला? एक. तुला भाऊ आहे का? नाही, मग तुझं जमलं. विठ्ठल विठ्ठल. आणि तेवढंच नाही, संतांचं आणि देवाचं आतुरत प्रेम आहे. तुम्ही म्हणाल ते कसं काय? तुम्ही म्हणाल संत कोणते? संत तर भरपूर आहे, पण त्याच्यामधले संत कोणते? जेव्हा तुकोबर आषाढी वारीला जायचे, गेल्या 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 चंद्रभागेमध्ये स्नान करायचे. चंद्रभागे स्नान तुका म्हणे हेची ध्यान. चंद्रभागेमध्ये स्नान करायचे, मग पुंडलिक रायाचं दर्शन करायचे, मग भगवंताकडे जायचे, पुन्हा अजून दर्शन करायचे, पुन्हा अजून वारी संपल्यावर पुन्हा अजून दर्शन करायचे, पुन्हा वारी संपल्यावर पुन्हा दर्शन करायचे, पुन्हा अजून दर्शन घ्यायचे, मग पुन्हा वारी संपल्यावर पुन्हा दर्शन करायचे. एकादशी, द्वादशी, चतुर्दशी, गोपाळपूरचा काला झाला, शेवटचं दर्शन करायचे, मग पुन्हा कार्तिकी वातराला यायचे, पुन्हा अजून वारी संपल्यावर पुन्हा अजून दर्शन करायचे, पुन्हा अजून दर्शन करायचे, मग पुन्हा कार्तिकी वातर झाल्यावर शेवटचं दर्शन. तुकोबारांचे अश्रू भरून यायचे. तुकोबाराय म्हणायचे, झाले दर्शन तुझ्या आता, येतो माघारी पंढरीनाथा. बस देवा निघालो, वाचून जगून आलो तर पुढच्या वारीला येतो बर का देवा, येतो बर का देवा, येतो बर का. पाऊल टाका गावकडे आणि बघावं देवाकडे, पुन्हा अजून दुसरा पाऊल टाका गावाकडे आणि बघावं देवाकडे. देव म्हणू लागले, तुकोबाराय पाऊल बघता गावकडे आणि बघता माझ्याकडे, असं का करता? देवा माझी अशी अवस्था झाली जसं मुलगी माहेर सोडताना.
कन्या
हे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणा सांगता.
सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए,
कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए,
कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए.
कन्या सासुरासी जाए, कन्या सासुरासी जाए, मागे पर पर दोन्ही पाय, मागे पर पर दोन्ही पाय.